अकोला जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे आंबा, पपई आणि ज्वारी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बोरगाव मंजू परिसरात जोरदार वारा आणि पावसाने शेतशिवारे उद्ध्वस्त केली. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून प्रशासनाकडून पंचनाम्याची मागणी सुरू आहे. अकोला जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांना मोठा फटका दिला आहे. बोरगाव मंजू, निपाणा आणि परिसरातील अनेक गावांमध्ये काल रात्री वादळासह पाऊस झाला. अवघ्या 15 मिनिटांच्या पावसाने आणि 30 मिनिटांच्या वाऱ्याने शेतशिवारात हाहाकार माजवला. महादेव जायले यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे आंबा बागायत या वादळामुळे उद्ध्वस्त झाली आहे. प्रत्येकी झाडातून सरासरी 15 ते 20 किलो आंबे गळून पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी पपई झाडेही कोलमडून पडली असून शेतकऱ्यांना लाखोंचा आर्थिक फटका बसला आहे. याशिवाय ज्वारी पिकावरही या वादळी वाऱ्याचा परिणाम दिसून आला आहे. उभ्या पिकांची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाली असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी सरकारकडे मागणी वाढली आहे. वादळाच्या तडाख्याने फळबागांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. आता जिल्हा प्रशासन पंचनामा करून मदतीची घोषणा करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नुकसान असंच झालं की बा जे पीक हातात येणार होतं ते आता संपुष्टात आहे. जसं की आता ज्वारी असेल, ज्वारी पण खाली पडलेली आहे, कुठे आंबे पण खूप खाली पडलेत, सर्व आंब्याच्या खाली आंबे पडलेत, जसं लिंबूच्या सुद्धा झाडाखाली लिंबू पडलेले आहेत. आता हे सर्व काही नुकसान जे आहे हे तर भरून मिळणार नाही आहेत आणि याला सध्या बाजारात काही मोल पण नाही आहे. जसं आता आंबा बघितला तर 10 रुपये किलो पण कोणी घेत नाही आहे, पण पिकल्यावरती चांगला रेट भेटू शकतो त्याला मार्केटमध्ये, त्याचं सुद्धा नुकसान झालं आहे.
माझ्या शेतामध्ये पपईचं नुकसान झालेलं आहे आणि पपईचे झाडं काही काही म्हणजे असे हवेमुळे एवढे झुकलेले आहेत. आधीच पपईचे झाड हे कमजोर राहते, तर त्याच्यामुळे झाडं जे वाढले होते खूप जास्त प्रमाणात ते पूर्ण झुकलेले आहेत. झुकलेले झाडं आता परत सरळ होणार नाही आहेत. तसा पण पपईला जास्त भाव नाही भेटत. आता भाव तर नाहीच आहे, पण जो माल लागलेला होता तो पण खाली पडलेला आहे. तर त्याच्यामुळे एवढ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता डबल तर झाड सरळ होणार नाही आहे. आणि जे आता समजा अजून 1-2 दिवसामध्ये जर अशीच हवा आणि असाच पाऊस जर राहिला तर अजून जास्त प्रमाणात झाडं पडण्याची शक्यता आहे.